Nashik महानगरपालिकेचे शिक्षण अधिकारी BT Patil यांनी शहरातील शाळांची पाहणी दौरा सुरू केला असून शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्याचे निर्देश महापालिका शिक्षकांना देण्यात आले आहेत. Nashik महानगरपालिकेच्या शाळांमध्ये स्मार्ट स्कूल टेक्नॉलॉजीचा वापर सुरू करण्यात आला असून महापालिकेच्या सर्व शाळांमध्ये स्मार्ट स्कूल सुरू झालं आहे. याबाबत विद्यार्थ्यांना योग्य ते मार्गदर्शन मिळत आहे की नाही याची पाहणी शिक्षण अधिकारी पाटील यांनी सुरू केला आहे. शहरातील अनेक शाळांमध्ये त्रुटी आढळून आलेल्या असून 50% शैक्षणिक गुणवत्ता आढळून आली आहे. अनेक शिक्षक उशिरानं शाळेत दाखल होत असल्याचं या ठिकाणी निदर्शनास आलंय. याबाबत शिक्षणाधिकारी BT Patil यांनी 80% गुणवत्ता वाढवण्याचे निर्देश दिलेत. शैक्षणिक वर्षामध्ये विद्यार्थ्यांची पटसंख्या वाढवण्याचा विश्वास देखील व्यक्त करण्यात आला आहे.
नाही, आता शाळांमध्ये व्हिजिट करणं हा आमचा सातत्यपूर्ण सर्वंकष तपासणीचा भाग असतो आणि शिक्षकांना आपण खऱ्या अर्थाने दिनांक 12 डिसेंबर ते 16 डिसेंबर या कालावधीमध्ये अध्ययन प्रक्रियेचं व्यवस्थापन कशा पद्धतीने करणं आवश्यक आहे या संदर्भात प्रशिक्षण पण देणार आहोत. आणि महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो आता आपण स्मार्ट स्कूल केलेले आहे आणि आता त्यांचं 100% जवळजवळ काम झालेलं आहे. आणि हे जे तंत्रज्ञान आहे या तंत्रज्ञानाचं शिक्षकांना अद्ययावत ज्ञान असणं आवश्यक आहे आणि त्या शिक्षकांसोबतच विद्यार्थ्यांनासुद्धा त्या टेक्नॉलॉजीचा वापर करता यावा या संदर्भात हे प्रशिक्षण आहे. आणि यापूर्वी मी ज्या शाळांना व्हिजिट केलेल्या आहेत, त्या 5 शाळांना मी व्हिजिट केली, त्या शाळांमध्ये खऱ्या अर्थाने शैक्षणिक गुणवत्ता किती प्रमाणात आहे हे थोडंसं तपासणी करण्याचं मी त्या ठिकाणी ठरवलं आणि साधारणपणे माझ्या असं लक्षात आलं की 50 ते 55% शैक्षणिक गुणवत्ता आढळलेली आहे. म्हणजे जर समजा 50 विद्यार्थी असतील तर साधारणपणे 25 ते 30 विद्यार्थ्यांना येतं, बाकीचे जे विद्यार्थी आहेत त्यांना मध्यम त्यांची गती आहे आणि काही जे अपंग वगैरे विद्यार्थी असतील तर त्यांची अभ्यासामध्ये थोडीशी गती कमी असते आणि यासाठी शिक्षक सातत्याने प्रयत्न करत आहेत. काही शाळांमध्ये थोडंसं मला असं आढळलं की बाबा शिक्षक उशिरानं आले तर त्यांना मी थोडीशी समज पण दिलेली की उशिरा येणं हे काही बरोबर होणार नाही.
आणि जोपर्यंत आपल्या वर्गातील शैक्षणिक गुणवत्ता ही 80-90% होत नाही तोपर्यंत प्रत्येक शिक्षकाने हे सातत्यपूर्ण अध्ययन अध्यापनाचं काम करत राहायचं आहे. आणि त्यांना मार्च 2024 ही आपण डेडलाईन दिलेली आहे आणि मला खात्री आहे की एवढं सगळं आपलं स्मार्ट स्कूलचं काम आणि स्मार्ट शिक्षक झालेलं आहे, त्यामुळे निश्चितपणाने विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा हा बदल होईल आणि येत्या शैक्षणिक वर्षापासून आपल्या महानगरपालिकेच्या शाळांमध्ये पट पण वाढेल आणि जे खाजगी शाळांमध्ये पालक फी भरू शकत नाही असे पालक आपल्या महानगरपालिकेच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना प्रवेशित करतील याची मला 100% खात्री आहे. आणि तुमच्यासारखेकडून मला पण शुभेच्छा आहेत, त्यामुळे ते एक चांगलं बळ मला मिळतं आहे आणि असंच सहकार्य तुम्ही.
सर, पोषण पोषण आहाराचं बद्दल काय माहिती द्याल? तुम्ही स्वतः तिकडे जाऊन.
सर, अनेक शाळांमध्ये काही त्रुटी आहे पोषण आहारामध्ये अद्यापही.
पोषण आहाराचं खरं म्हणजे त्या ठिकाणी बचत गट जे आहे ते बचत गटाचं टेंडर निघालं आहे मी जॉईन होण्यापूर्वी. तर अधूनमधून आपण ते पोषण आहारचा दर्जा कसा आहे ते आपण तपासत असतो. आणि आता तर शासनाने प्रत्येक विद्यार्थ्याला आठवड्यातून एकदा अंडी देण्याचं त्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे आणि ते सुद्धा अंडी समजा विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचतात का हे चाचपणी करण्याचं काम माझं सुरू आहे. तर माझ्या भेटीमध्ये 100% शाळांमध्ये जेवढे उपस्थित विद्यार्थी आहेत त्या बचत गटांनी अंडीचा पुरवठा केलेला आहे. आणि आजच मी एका बचत गटाला भेट दिली, त्यावेळेस असं आढळलं त्यांचं वरण जे आहे ते वरणामध्ये सर्व भाज्या, टोमॅटो वगैरे अतिशय क्वालिटी, मी स्वतः टेस्ट घेतली आणि दर्जा उत्तम असल्याचं मला आढळून आलेलं आहे. शालेय पोषण आहारबद्दल काही एवढी अशी तक्रार नाही फारशी, किरकोळ स्वरूपात असतात तर त्यावेळेस मग जर निदर्शनास आलं तर आपण त्यांच्यावर त्यांना समज देत असतो. तो म्हणजे हा महापालिकेतला जो विद्यार्थी आणि पालक आहे तो अतिशय सर्वसामान्य आहे. म्हणजे जर त्यांची आर्थिक परिस्थिती जर चांगली असली तर ते खाजगी शाळेमध्ये टाकतील ना, पण मग आता महानगरपालिकेच्या शाळेमध्ये ते पालक का टाकतात आपल्या मुलांना? तर त्यांना माहीत आहे की इथं कुठल्याही प्रकारची फीज द्यावी लागत नाही आणि गुणवत्तासुद्धा चांगली आहे, शिक्षकसुद्धा गुणी आहेत तसं बघायला गेलं तर. परंतु पूर्वापार असं झालेलं आहे की महानगरपालिकेकडे बघण्याचा दृष्टिकोन थोडा पालकाचा संकुचित आहे. पण आता ती परिस्थिती बदललेली, कारण तुम्हाला मी आश्वासित करू इच्छितो की महानगरपालिकेच्या शाळांमध्ये एवढी शैक्षणिक साधन सामुग्री उपलब्ध आहे तेवढी खाजगी शाळांमध्ये सुद्धा नाही. आणि इथले जे शिक्षक आहेत हे विशिष्ट त्यांच्याकडे शैक्षणिक पात्रता आहे, विशिष्ट त्यांनी परीक्षा दिलेली आहे आणि विशिष्ट प्रकारचं वर्षभर असं आम्ही त्यांना ट्रेनिंग देत असतो. त्यामुळे इथली गुणवत्तासुद्धा 100% सुधारणा होणार आहे आणि पालकांचा ओढा निश्चितपणे या शाळांमध्ये राहणार आहे.
Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.